नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसर उपवासाचे साबुदाण्याचे आप्पे एकदम झणझणीत आणि झटपटीत तयार करा. उपवासाची कढी आणि उपवासाचे कुरकुरीत आप्पे अतिशय चविष्ट आणि अतिशय सोपी, अतिशय झटपटीत तयार होणारी ही रेसिपी आहे. या नवरात्र स्पेशल तुम्ही ही रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि या रेसिपीमध्ये असे काही साहित्य आहेत की ठराविक ठिकाणी ते उपवासाला चालतात किंवा नाही चालत, तर तुम्ही ते साहित्य स्किप करू शकता. उपवासाचे कुरकुरीत आप्पे व कढी बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. आल्याचा एक तुकडा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरे टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपण सुरुवातीला कढी बनवूया. तर त्यासाठी अर्धा लिटर ताक घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचा शिंगाड्याचं पीठ टाकायचं आहे आणि ताक चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून 1 चमचा जिरे टाकायचा आहे. तयार केलेली मिरचीची पेस्ट 1 चमचा यामध्ये टाकून तीसुद्धा मिक्स करायची आहे. जिरे व मिरचीची पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे. त्यानंतर तयार केलेलं ताकाचं मिश्रण यामध्ये टाकून अलगद मिक्स करायचं आहे. मंद आचेवर चांगली एक उकळी काढून घ्यायची. त्यानंतर इथे आपली उपवासाची कढी तयार झाली आहे. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. 2 मोठ्या आकाराचे उकळलेले बटाटे स्मॅश करून घेतले. 1 चमचा तयार केलेली मिरचीची पेस्ट आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. 1 चमचा मीठ टाकून पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. उपवासाचे कुरकुरीत आप्पे बनवण्याचं मिश्रण इथे तयार झालं आहे. तयार केलेल्या मिश्रणामधून थोडंसं मिश्रण हातावर घेऊन त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीचे गोळे तयार करून घेतले आहेत. तयार केलेले साबुदाण्याचे गोळे आता इथे आपण आप्पे पॅनमध्ये फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी आप्पे पॅनवर थोडं थोडंसं तेल टाकलं आहे.
त्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवून सर्व आप्पे यामध्ये टाकून त्यावर झाकण ठेवायचं आहे. साधारणतः 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आणि एका बाजूने आप्पे तयार झाले की चमच्याच्या साहाय्याने आप्पे पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे बघा, तुम्ही पाहू शकता की आप्पे चांगले कुरकुरीत तयार झाले आहे. तयार केलेले आप्पे तुम्ही लस्सीसोबत किंवा दहीसोबत किंवा कुठल्याही उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. इथे मी तुम्हाला कढी तयार करून दाखवली आहे. तुम्ही यासुद्धा सोबत हे आप्पे खाऊ शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच टेस्टी आणि खूपच सोपी उपवासाची कढी आणि उपवासाचे आप्पे. या नवरात्र स्पेशल तुम्ही ही रेसिपी तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.